मित्रांनो, इयत्ता दहावी आणि बारावीची परीक्षा संपल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना पुढील ॲडमिशनच्या प्रोसेससाठी विविध प्रकारचे प्रमाणपत्र आणि दाखले लागत असतात. याच वेळेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात जे आहे ते दाखल्यासाठी अर्ज केला जातो विद्यार्थ्यांच्या माध्यमातून. त्यामुळे जे काही दाखले आहेत ते वेळेवर मिळत नाही आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना कोणाचा कोणाला नोकरीसाठी लागत असते किंवा कोणत्या विद्यार्थ्यांना जे आहे ते कॅप राऊंडचे जे काही प्रोसेस असतात त्याचे फॉर्म भरण्यासाठी जे काही विविध प्रमाणपत्र असेल, जसं की उत्पन्नाचा दाखला असेल, नॉन क्रिमिनल असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, अशा पद्धतीचे विविध दाखले आणि प्रमाणपत्रे लागत असतात. परिस्थितीमध्ये मित्रांनो, तुम्हाला रिझर्वेशनमधून कॅटेगरीमधून तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट हे महत्त्वाचं प्रमाणपत्र आहे. तर बऱ्याच वेळेस जे आहे ते विद्यार्थ्यांना अर्जंट असते हे प्रमाणपत्र आणि अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या माध्यमातून कमेंटमध्ये विचारण्यात येते की आम्हाला अर्जंटमध्ये प्रमाणपत्र काढायचं आहे, ते कशा पद्धतीने काढायचं. तर हे एका फक्त आणि फक्त एकच पद्धत आहे ज्या पद्धतीने तुम्ही तुमचं प्रमाणपत्र जे आहे ते या ठिकाणी अर्जंटमध्ये काढून घेऊ शकता. तर ते कशा पद्धतीने काढायचं याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth onlin यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण विविध प्रकारचे व्हिडिओ बनवलेले आहेत की जे काही आपल्याला शैक्षणिक दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशनसाठी असेल किंवा मग नोकरीसाठी असेल, जे जे आवश्यक डॉक्युमेंट लागतात त्याची जी काही प्लेलिस्ट आहे ते आपण बनवलेली आहे. ते सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही स्वतः घरबसल्यासुद्धा काढू शकता. ज्यांना इथे जे आहे ते बाहेर सेतूवरती जाणं शक्य नाही असे विद्यार्थी जे आहेत ते स्वतःसुद्धा काढू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना कमी पैशामध्ये आपले दाखल दाखले आणि प्रमाणपत्र काढायचं आहे असे विद्यार्थी त्यांच्याकडे जर डॉक्युमेंट असतील सर्व बरोबर तर ते स्वतःसुद्धा काढू शकतात, नसेल तर ते बाहेरून काढू शकतात. परंतु काही वेळेमध्ये बऱ्याच विद्यार्थ्याकडे जे आहे डॉक्युमेंट कोणते लागतात, काय लागतात, कशा पद्धतीने काढावं लागते, वेळ वेळ नसतो, त्यामुळं त्यांना घरी बसल्या अप्लाय करायचं असते. त्यामुळे जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स लागतात जसे की कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेयर, उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट अशा पद्धतीचे काही बेसिक महत्त्वाचे आणि डोमिसाईल सर्टिफिकेट असेल अशा पद्धतीचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्ही aaple sarkar सेवा पोर्टलवरून काढू शकता. आपल्या डॉक्युमेंट काढण्याची सोय सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आपल्यासाठी. तर aaple sarkar सेवा पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही ही सोय जी आहे ती घेऊ शकता, ही सर्व्हिस वापरू शकता. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यासाठी आता तुम्हाला अर्ज करावा लागेल प-, पहिले सुरुवातीला. तर आपण याच्यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत कोणत्या अर्जासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागत असतात. सपोज मित्रांनो, तुम्हाला जात प्रमाणपत्र काढायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट, तर या कास्ट सर्टिफिकेटसाठी कशा पद्धतीने अप्लाय करायचं आणि यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात याबद्दल सविस्तर माहिती असणारा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. तुम्हाला aaple sarkar प्लेलिस्ट नावाची चॅ-, प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जाईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला एज, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल एकत्र अपलोड, एकत्र काढायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहेत, त्यानंतर ते सुद्धा तुम्ही काढू शकता. इन्कम सर्टिफिकेटसुद्धा काढू शकता, तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखलासुद्धा काढू शकता. परंतु तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जे आहे ते तीन वर्षाचा कशासाठी पाहिजे, नॉन क्रिमिनलसाठी पाहिजे असेल तर परिशिष्ट ब मधला जे काही दाखला आहे तो मागितला जातो काही ठिकाणी, आणि काही ठिकाणी aaple sarkar सेवा पोर्टलवरून काढलेला तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला नॉन क्रिमिनल इश्यू केलं जाते. याच्यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आता तुम्हाला ज्या डॉक्युमेंटसाठी जे डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे असेल त्यासाठी तुम्हाला आधी अर्ज करावा लागेल. अर्ज करत असताना तुम्हाला त्याच व्हिडिओमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते सुद्धा तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे.
आता तुम्हाला अर्जंट डॉक्युमेंट पाहिजे असेल तर तुम्हाला एकच पर्याय आहे, तुम्हाला स्वतः जे आहे ते अर्ज स्वतः करायचा आहे. अर्ज करत असताना स्वतः ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड करण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर त्याची तुम्हाला एक पावती मिळते, ते पावती तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. आणि डाउनलोड केल्यानंतर आता सपोज तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल तर उत्पन्नाचा दाखला तहसीलदार यांच्या माध्यमातून देण्यात येतो. त्यामुळे तुम्ही तहसील ऑफिसला व्हिजिट करून तुमची जी काही संबंधित पावती असेल ती पावती तुम्ही त्यांना दाखवून त्यांना रिक्वेस्ट करू शकता. शिक्षणासाठी अर्जंट आहे उत्पन्नाचा दाखला, त्यामुळे आम्हाला लवकर देण्यात यावा तशी विनंती केल्यानंतर तुम्हाला त्याची काही दाखला आहे लवकर देण्यात येतील. तसेच तुम्हाला तीन वर्षाचा दाखला पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला देण्यात येतो. तसेच आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला नॉन क्रिमिनल काढायचं असेल तर नॉन क्रिमिनलसाठी तुम्हाला आधी तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढून घ्यावा लागेल. तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला काढल्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिनलसाठी अप्लाय करावं लागेल. आता क्रिमिनलसाठी अप्लाय करत असताना तुम्हाला बऱ्याच वेळेस परिशिष्ट ब मधला जे आहे ते दाखला मागितला जातो, तर हा दाखला आपले सरकार सेवा पोर्टलवरून निघत नाही, तुम्हाला सा त्यामुळे तुम्हाला बाहेरून ते दाखला काढावा लागेल. आता मित्रांनो तुम्ही म्हणाल की आम्हाला परिशिष्ट ब जे काही उत्पन्नाचा दाखला लागेल परिशिष्ट ब मधला तीन वर्षाचा की नॉर्मल दाखला लागेल, हे कसं समजायचं? तुम्हाला या ठिकाणी जेव्हा तुम्ही नॉन क्रिमिनलसाठी अर्ज कराल तर तुम्हाला ते तेव्हाच समजण्यात येईल. तुम्ही जर तिथे नॉर्मल दाखला अपलोड केला तर तुम्हाला रिजेक्शनमध्ये येते तुमचा फॉर्म आणि तिथे सांगितलं जाते की तुम्ही परिशिष्ट ब मधला उत्पन्नाचा दाखला अपलोड करा आणि त्यानंतर तुम्हाला मग ते बाहेरच्या सेतूवरून जाऊन तुम्हाला परिशिष्ट ब मधला उत्पन्नाचा दाखला काढावा लागेल आणि ते अपलोड करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं नॉन क्रिमिनल जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीने नॉन क्रिमिनलसाठी तुम्हाला अप्लाय करता येईल. उत्पन्नाचा दाखला तर काही नाही आहे, उत्पन्नाचा दाखला लगेच तुम्हाला मिळून जातो, याच्यामध्ये काही नाही. त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट पाहिजे असेल, एज, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल सर्टिफिकेट हे सुद्धा याच पद्धतीने तुम्हाला मिळालं जाते. आता कोणत्याही प्रमाणपत्रासाठी तुम्ही अर्ज केल्यानंतर त्याची जी तुम्हाला पावती डाउनलोड करायची आहे, पावती डाउनलोड केल्यानंतर आता तुम्ही कास्ट सर्टिफिकेट किंवा नॉन क्रिमिनल हे जर तुम्ही नॉन क्रिमिनलसाठी तर तुम्हाला त्याची पावती डाउनलोड करायची आहे आणि हे नॉन क्रिमिनल आणि कास्ट सर्टिफिकेट एस डी ओच्या माध्यमातून इश्यू होते, त्यामुळे ही पावती घेऊन तुम्हाला एस डी ओ ऑफिसला जायचं आहे. आता काही जणांचं जे आहे तहसील ऑफिस आणि एस डी ओ ऑफिस हे एकच असते, तर दोन ते तीन तालुक्या मिळून एक एस डी ओ ऑफिस दिलं जाते. तर बऱ्याच जणांचं तहसीलमध्ये एस डी ओ ऑफिस असते, परंतु काही जणांचं तहसील ऑफिस हे वेगळं असते आणि एस डी ओ ऑफिस जे आहे ते दुसऱ्या तालुक्याला असते. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते पावती जर तुम्ही दाखवली तर पावती दाखवली आणि त्यांनी जर त्यांना जर रिक्वेस्ट केली की आमचं कास्ट सर्टिफिकेट आम्हाला शाळेसाठी पाहिजे, एज्युकेशन फॉर्मसाठी आणि नॉन क्रिमिनल तुम्हाला लवकर पाहिजे, अशी तुम्ही जर रिक्वेस्ट केली तर तुम्हाला ते त्या ठिकाणी अर्जंटमध्ये तुमचं जे काही पास आहे ते करून देऊ शकतात फॉर्म चेक करून, तुम्ही जर व्यवस्थित अर्ज केला असेल तर. आणि जे तुमचा डोमेसाईल सर्टिफिकेट असेल किंवा मग उत्पन्न दाखला असेल यांच्या माध्यमातून देण्यात येतो. आणि हे तुम्हाला पाहिजे असेल तर याची पावती घेऊन तुम्हाला जवळच्या तहसील ऑफिसमध्ये जावं लागेल आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्यांना सांगावं लागेल, त्यांना कन्व्हिन्स करावं लागेल की कशा पद्धतीने तुम्हाला अर्जंट आहे. त्यानंतर तुम्हाला जे आहे ते अर्जंटमध्ये तुमचं जे काही दाखला आहे ते पास करून देतील. त्यानंतर तुम्ही जेव्हा तुमच्या लॉग इनला चेक करसाल आपले सरकार सेवा पोर्टलच्या या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर डाउनलोड ऑप्शन इनेबल होते आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी असेल तर तुम्हाला रिजेक्ट रिजेक्शन इनेबल होते ऑप्शन, त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. ते रिजेक्शन रिझन बघून कशा पद्धतीने डॉक्युमेंट रिअपलोड करावे लागतात.
आणि सर्व बरोबर असेल तर मग अप्रूव्ह केलं जाते आणि तिथे डाउनलोडचं ऑप्शन इनेबल होतं. त्यानंतर तुम्हाला ते डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला ज्या ठिकाणी वापरायचं असेल ते वापरू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो बरेच जण विचारत होते की अर्जंटमध्ये कशा पद्धतीने प्रमाणपत्र काढलं जाते एका दिवसामध्ये, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.